Maheshwari pharma foundation, MJ diagnostics Thane यांच्या संयुक्त विद्यमाने वसंत लॉन्स एपेक्स कमिटीच्या सहकार्याने मोफत वैद्यकीय व कर्करोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर 19 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील वसंत लॉन्स परिसरामध्ये पार पडले. या शिबिराचं यंदाचे हे 16वं वर्ष होतं. या शिबिरामध्ये वसंत लॉन्स आणि वसंत फिओना येथील रहिवासी, चालक, सुरक्षा रक्षक व मदतनीस यांना विविध आरोग्य तपासण्यांचा लाभ मिळाला. शिबिरामध्ये तोंडाचा कर्करोग, मधुमेह, रक्तदाब, हृदयाचे आरोग्य, मॅमोग्राफी, BMI तपासणी, डोळे व कान नाक तपासणी, फुफ्फुस व अस्थमा चाचणी तसेच त्वचा आणि केसांसाठी विशिष्ट उपचार देण्यात आले. विशेषतः महिलांकरिता या ठिकाणी मॅमोग्राफी तपासणी उपयुक्त ठरली. तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित नागरिकांना आजारांची लक्षणे, प्रतिबंध आणि उपचार याबाबत मार्गदर्शन केले. गरजू रुग्णांना मोफत औषधांचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी project director Pravin Mundada, president MPF Sunil Jaju, secretary MPF Jyoti Mundada, programme director Anup Mundada, organisation secretary TDCA Asad Chaus, coordinator Naseeb Ansari यांचं विशेष योगदान लाभले. यावेळी शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. माहेश्वरी फार्मा फाउंडेशनचे यावेळी सगळ्यांनी आभार देखील मानले.
त्या डॉक्टर रुजुता मॅडम आहेत.
मी प्रवीण बद्रीनारायणजी मुंदडा, मागील 16 वर्षापासून वसंत लॉनमध्ये गरजू रुग्णांसाठी 19 फेब्रुवारीला मेडिकल कॅम्प करतो आहे. या मेडिकल कॅम्पमध्ये आम्ही डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्ण शरीराचं सगळं चेकअप करतो. त्यात मुख्यतः mammography, Pap smear test, oral cancer, डोळे तपासून आम्ही चष्मे देतो लोकांना, ECG काढतो, body calcium, pulmonary function test, ear endoscopy आणि ह्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर पॅथॉलॉजी पूर्ण तपासण्या करतो. आणि सर्व तपासण्या झाल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टर्स असतात, ज्यात गायनाकॉलॉजिस्ट डॉक्टर रुजुता पाटील म्हणून आहेत हायलँड हॉस्पिटलच्या, त्या आमच्यासोबत असतात. डॉक्टर राऊत साहेब आहेत आमचे खूप जवळचे, त्यांची पूर्ण टीम असते राऊत सरांची. आणि orthopaedic, physician, ENT surgeon, general physician, gynaecologist असले सगळे जणांच्या तपासण्या लोकांच्या होतात. आणि मग शेवटी लोकांना आम्ही औषधे देतो. आणि मॅमोग्राफीनंतर जर काही लोकांच्या टेस्टमध्ये काही प्रॉब्लेम निघाला तर मग आपण त्यांचा पुढेही फॉलोअप करतो. असे करून हा एक छोटासा जनसेवेचा उपक्रम मागल्या 16 वर्षापासून चालू आहे.
देव करो अजून शक्ती देव आणि येणाऱ्या अनेक वर्ष असंच काम करायची इच्छा आहे.
प्रवीण मुंद्रा जी हमारे दोस्त हैं और पिछले 15 सालों से इनके जन्मदिन के उपलक्ष्य में ये हमेशा ये कैंप आयोजित करते हैं, जिसमें सारे गरीब लोगों को, अच्छे लोगों को, सबको ये टेस्ट कराते हैं। The most important test is mammography test, which is most needed for the all women. बाकी भी फिजिकल सब टेस्ट होते हैं and we are very much helpful and thankful to Mister Mundra ji.
मैं डॉक्टर राउत. पहले पहल मैं मुंद्रा साहब को धन्यवाद देना चाहता हूँ और उनको बर्थडे विश करना चाहता हूँ. वो इसके लिए कि लास्ट 16 साल से ये मेडिकल कैंप यहाँ पे वो ऑर्गेनाइज करते हैं, जिसकी वजह से ये एरिया में जितने भी पुअर पेशेंट्स है और डिजर्विंग पेशेंट, वो काफ़ी उसका बेनिफिट लेते हैं. यहाँ पे मेमोग्राफी से लेके ऑडियोमेट्री तक सभी टेस्ट होते हैं और बेस्ट पार्ट ये है कि उनको रिक्वायर्ड जो मेडिसिन की ज़रूरत होती है, वो भी फुल स्ट्रेंथ में यहाँ पे अवेलेबल होती है. तो जो आज की इस कैंप का ऑब्जेक्टिव है, as a doctor we feel कि भाई really we are fulfilling the objective और इसके लिए मैं जो सर ये ऑर्गेनाइज करते हैं, उनका धन्यवाद.
आमचे आदरणीय मुंद्रा साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त डोक्याच्या केसापासून पायापर्यंतच्या सर्व टेस्ट या आरोग्य शिबिरातून आम्ही आयोजित करतो. एका छताखाली सगळ्या ज्या काय टेस्ट असतात, ज्या लोकांना आपण 10 दिवस फिरलो तरी जी टेस्ट पूर्ण होत नाही, ती एका छताखाली लोकांना कसा फायदा देता येईल, त्यासाठी सरांचं नेहमी समाजासाठी हे असतं. रयतेच्या राजा आज शिवजयंती जो आज आपण बघतो, त्या ठिकाणी आज सर्व धर्माच्या सर्व समभाव जे जपणारी आणि त्यांचा आज वाढदिवस, एवढ्या मोठ्या दिवसाला वाढदिवस असतो आणि मागील 15-20 वर्षातून सर या सोसायटीमध्ये आरोग्य शिबिर आयोजन करतात. मी सरांना परत देवासमोर प्रार्थना करतो, दीर्घायु लाभो आणि सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज आरोग्याचं ह्या ठिकाणी एवढ्या जोरात कॅम्प झालंय की तुम्ही बघाल, मेमोग्राफीमध्ये वगैरे लोकांनी खूप उत्साहाने लावलं.
नक्कीच मला आमचे मुंदडा सर, मिस्टर प्रवीणजी मुंदडा, हे आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे कोणालाही कसलीही अडचण येवो, आमच्याकडे एक नाव असतं, मुंदडा सर. आणि त्यात एक टॉप ऑफ the cherry म्हणून त्या हे जवळजवळ 16 वर्ष झाली ते हे आमच्या इथे मेडिकल कॅम्प दरवर्षी अरेंज करतात. आणि आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आज शिवजयंतीचा उत्सव आणि त्यात आमच्या सरांचा वाढदिवस असतो. तर मी देवाजवळ प्रार्थना करते की सरांना उदंड आयुष्य लाभो, कारण ह्या कॅम्पमध्ये बऱ्याच बऱ्याच प्रमाणात आमच्या ज्या सोसायटीमध्ये लेडीज मेड्स येतात, जसे आमचे इथले वॉचमन वगैरे असतात, सिक्युरिटी असतात, त्यांच्यासाठी स्पेशली हे ऑर्गनाईज करतात. आणि मेड्स वगैरे अशा खास करून असं स्पेशली ज्या लेडीज टेस्ट असतात, त्यांना थोडंसं अवघड वाटत असतं की अशा टेस्ट करायला आपण कसं जावं डॉक्टरांकडे. तर त्या इथे हक्काने आज 16 वर्षापासून आहे, त्याच्यामुळे त्या हक्काने येतात. आणि त्यांच्या ज्या मॅमोग्राफी आहेत, पॅथॉलॉजीच्या सगळ्या टेस्ट असतात, ECG असतं, त्या अगदी हक्काने इथे येऊन दरवर्षी करत असतात आणि त्यांना माहिती असतं हे दरवर्षी होणार आहे.